हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजू. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असतात. तर मीही मजेत आहे. चला तर आज लाडूचा म्हणजे फर्स्ट डे आहे, तर ऑटोमन ब्रेकनंतर फर्स्ट डे आहे. तसं तर तिचं स्कूल बऱ्याच दिवसापासून सुरू आहे आणि त्यांना एक एक्झाम झाल्यानंतर PTM झाली, त्यानंतर त्यांना ऑटोमन ब्रेक होता 10-12 दिवसांचा. त्यानंतर मग आज तिची स्कूल ओपन झालेली आहे. आता पुन्हा त्यांना 8 दिवस स्कूल असेल. आता पुन्हा त्यांना दिवाळीच्या सुट्ट्या चालू होतील, 4-5 दिवस तरी असतील कदाचित. पण तिकडे इथे देतात ऑटोमन ब्रेक, आपल्या इकडे सहसा नाही देत असं. पण इथे आता थंडी पण सुरू झाली आहे आणि त्यांना आता थोड्या दिवसात पुन्हा दिवाळीच्या सुट्ट्या लागतील. तर असंच तिचं स्कूल चालू आहे. त्यानंतर आमचं घरी पण जायचा प्लॅनिंग आहे, त्यामुळे आता माहीत नाहीत किती दिवस तिची स्कूल वगैरे ते सुट्ट्या पडतात. चला तर मग पुढचं काय काय रुटीन. तर आज फायनली पुन्हा लाडू स्कूलला चालली आहे. <laughs> म्हणजे त्यांना 10 दिवसाचा ऑटोमन ब्रेक होता एक्झाम झाल्यानंतर, आणि आता पुन्हा त्यांना 10 दिवसानंतर पुन्हा आता शाळा सुरू झाली त्यांची, है ना. आज पहिलाच दिवस आहे आणि आता थंडी पण सुरू झाली, त्यामुळे कंटाळा आलाय उठायचा, है ना बाबू? म्हणती मम्मी शोने दे ना. <laughs> कशी म्हणती मम्मी शोने दे ना, है ना. झोप नाही झाली? स्कूलला जायचं पक्का? हां, अरे अच्छी. चला ब्रश करायचं, आता फ्रेश व्हायचंय. तिचा टिफिन वगैरे मी बनवून ठेवलाय. भेंडीची भाजी, चपाती. भेंडी आवडते ना? आमची फेवरेट आहे भेंडी. टिफिन वगैरे रेडी आहे. आता नाव नाव कडायची आणि ड्रेस घालायचा. चला आता युनिफॉर्म पण चेंज झालाय. आता थंडी सुरू झाली थोडी थोडी, म्हणजे हलकी सकाळ संध्याकाळ लागते, तसं दुपारी ऊन असते भरपूर. तुला यायचं? कोणता ड्रेस घालायचा आज, ब्लॅक का व्हाईट? कोणता?
Black heart.
Black. तर ड्रेस पण चेंज झालाय, स्वेटर वगैरे सगळं. पण स्वेटर वगैरे काय अजून घालून नाही पाठवणार, एवढी थंडी नाही कडक, थोडी हलकी आहे त्यामुळे इनर वगैरे. आणि ड्रेस पण थोडा फुल स्लीव्ज वेगळा आहे, है ना. चला मग ब्रश करायचं ना? बाय कर.
बाय.
बाय. आम्ही तयार होतो.
इथे लाडूला मी छान असं तयार करून दिलं आणि तिचे छान अशा दोन पोनी पण घातल्या आणि पोनी घातल्यानंतर इतकी क्यूट दिसत होती ना खरंच. आणि त्यानंतर तीही खूप जास्त एक्सायटेड होती, कारण बरेच दिवस झाले ती पण बोर झाली होती घरी राहून. छान असं लाडूचा आवरून दिला. त्यानंतर मग लाडूचा टिफिन वगैरे पॅक करायचा होता. त्याचबरोबर माझे आणखीनही बाकी कामं चालू होते. त्याचबरोबर मी चहा पण ठेवून घेतला की लगेच. म्हटलं चला टिफिन पॅक होईपर्यंत चहा पण आपला उकळून होईल, तर छान असा चहा ठेवला. त्यानंतर तिचा टिफिन वगैरे पॅक केला आणि टिफिन पॅक करताना आज भेंडीची भाजी बनवली होती, त्यामुळे मिरच्या वगैरे सगळं सेपरेट करून घेत होते, कारण तिचे खाण्यामध्ये कधी तोंडात मिरची जर गेली तर तिखट लागेल आणि तिला समजणार नाही नेमकं भेंडी आहे का मिरची आहे. त्यामुळे मी ती अगोदर कट केलेली मिरची काढून घेतली आणि फक्त भेंडी दिली छोट.
लाडूची सगळ्यात जास्त आवडतीची भाजी म्हणजे भेंडी आहे, त्यामुळे तिचा पहिलाच दिवस होता, चला म्हटलं तिच्या आवडीची भाजी देऊया. तसं तर ती सगळ्याच गोष्टी आवडीने खाते, पण त्यातली त्यात भेंडी तिला खूप जास्त आवडते, त्यामुळे मग भेंडी आणि चपाती दिली. आणि तसं त्यांना फ्रूट पण अलाउड आहे, पण ती फ्रूट खात नाही टिफिनमध्ये, त्यामुळे म्हटलं ती दुपारच्या वेळेला आल्यावर खाईन. मग
हॅलो गाईज, तर समर ड्रेस वेगळा आहे, विंटर ड्रेस वेगळा आहे. हे वरती पण स्कर्ट थोडंसं वेगळ्या कलरचं आहे, पण सध्या आम्ही हेच ठेवलं आहे, कारण नंतर आम्हाला थोड्या दिवसातच आता घरी जायचे, त्यामुळे मग नाही घेतला आम्ही अजून. पण फुल स्लीव शर्ट वगैरे आहे अजून, आणि समरमध्ये हाफ स्लीव्ह है ना. आणि आता एकच dress, no white no black, कळलं? आता एकच आठवडाभर है ना. शूज कोणते? शूज कोणते?
White,
White, black,
black,
black shoes. चप्पल ठेवली.
हाँ.
चला स्कूलला निघाले.
हाँ.
मी येऊ सोडवायला?
हाँ.
पक्का?
हाँ पक्का.
आणि बाबा हेल्मेट भूल गया?
तेरा हेलमेट भूल गया.
कोई बात नहीं, चल. हेल्मेट नहीं चाहिए?
नहीं चाहिए.
तुला पाहिजे का हेल्मेट?
नहीं.
चला चला, तर आता लाडू स्कूलला गेली आहे. आता माझं बऱ्यापैकी म्हणजे तिचं आवरून दिलं सगळं व्यवस्थित, टिफिन वगैरे. आता मग बाकीचे राहिलेली कामं आवरायचे, कपडे वगैरे. अजून हा पसारा असाच पडला आहे. मी जे काही रात्री विणवत बसले होते ना, रात्री खूप उशीर झाला, त्यामुळे मग असंच ठेवलं मी धागे वगैरे इथे असंच पडले खुर्चीवर काही, कारण ते विणवत होते आणि खूप लेट झालं, त्यामुळे मग तशी झोपी गेले. सकाळी पण मग पटकन आवरलं आधी आणि तिचा टिफिन वगैरे तयार करून दिला. त्यानंतर मग आता ती गेली. आता थोडासा वेळ आहे, ती 12 वाजेपर्यंत येईपर्यंत माझं ऑलमोस्ट सगळं काम आवरतं. मग थोडासा दुपारचा वेळ मग भेटला की मग त्या टायमामध्ये मी हे विणवते. आणि हे गणपतीचं एक क्राफ्ट बनवलं आहे मी, म्हणजे अजून थोडंसं काम राहिले, वरती मखर बनवायचा राहिला आहे. <clears throat> आणि हा एक झुला पण बनवला त्याआधी, त्यानंतर हे गणपतीचं मॅक्रमचं बनवलं. तर अशा पद्धतीने आता तोरण बनवायचं काम चालू आहे. पण मी काय त्यावेळी त्याचा व्हिडिओ नाही घेत, कारण व्हिडिओ घेत बसलं की खूप लेट होतं. म्हणजे मला जिथं अर्धा एक तास लागतो तिथे मग 2 तास सहज जातात. त्यामुळे
त्यानंतर मी काही दिवसभराचं शूट केलंच नाही आणि डायरेक्ट नेक्स्ट डे शूट केलं. आणि सकाळी मॉर्निंग रुटीन होतं, तर म्हटलं चला तेही थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि हेअर वॉश करायचं होतं म्हणून पहिलं हेअर ऑइलिंग करून घेतलं आणि केसांना मी अगोदरच ऑइलिंग करून घेते अर्धा एक तास. त्यानंतर मग स्वतःसाठी काहीतरी म्हटलं चला थोडासा वेळ देऊया, सेल्फ पॅम्परिंग झालं पाहिजे कधीतरी आठवड्यातून एकदा. तर मग एक फेस पॅक बनवला घरच्या घरीच, मुलतानी माती आणि चंदन पावडरचा. तर तो सगळ्या चेहऱ्याला आधी अप्लाय करून घेतला आणि इतकं छान वाटत होतं ना, इतकं.
मी माझ्या चेहऱ्यावर जास्त काही एक्सपेरिमेंट करत नाही, कारण मला खूप जास्त भीती वाटते. एक छोटा जरी पिंपल आला ना, तरी पण असं वाटतं की यार, काहीतरी आपल्याकडून चुकीचं झालं आहे, काहीतरी वेगळं लावलं आहे. तर तसं तर माझ्या स्किनवर पिंपल्स वगैरे काहीच नाही, पूर्ण प्लेन आहे, पण तरी भीती वाटते, म्हणून मी होम रेमेडीज जास्त ट्राय करत असते. तर तसंच त्याप्रकारे मी मुलतानी माती आणि चंदन पावडरचा एक फेस मास्क बनवला होता, तो चेहऱ्यावर अप्लाय केला आणि इतकं छान ग्लो आला होता ना चेहऱ्याला की काय सांगू तुम्हाला. त्यानंतर मग चिवडा बनवायला घेतला, कारण दिवाळी सण तोंडावर आला आणि माझी काहीच तयारी नव्हती. तर मग चला म्हटलं थोडंसं बनवूया फराळ, कारण फराळ बनवलं नाही तर दिवाळी दिवाळीसारखी वाटत नाही. तर लाडूची मला छोटी मोठी हेल्प चालू होती. इकडे चकली बनवू लागत होती लाडू मला. तर छान असं एका दिवसामध्ये मी चकली आणि चिवडा बनवून घेतला. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.